मी गणेश पवार. मी दिनांक चौदा ऑगस्टपासून कापिलमध्ये बोगस मतदान झालेलं आहे, त्या अनुषंगानं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. चौदा ऑगस्टपासून आज अखेरपर्यंत विधानसभेला असणारे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उपोषणस्थळी एकदाही भेट अजून दिलेली नाही. उपोषणाचा आता पाचवा दिवस आहे. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी तीन दिवसापूर्वी एक चार दिवसापूर्वी एक प्रेस घेतली होती. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं होतं पत्रकारांना की आमची निवडणूक प्रक्रिया शंभर टक्के व्यवस्थित आणि पारदर्शक पारदर्शक झालेली आहे. आमच्या निवडणूक प्रक्रियेने कोणताही गोगल कारभार अथवा बनावटपणा केलेला नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. तरी माझं असं म्हणणं आहे की त्यांची निवडणूक निवडणूक प्रक्रिया ही चुकीच्या पद्धतीने त्यांनी कामकाज केलेलं आहे. त्याचे पुरावे माझ्याकडे आज आहेत, ते मी सादर करणार आहेत. त्यांनी बनावटगिरी केलेली आहे का, तर शंभर टक्के बनावटगिरी केलेली आहे, त्याचे मी आज तुम्हाला पुरावे देणार आहे. सुरुवात अशी आहे, वीस नोव्हेंबरला विधानसभेचं मतदान होतं. ज्यावेळी मी स्वतः बूथ नंबर दोनशे दोन दोनशे बावीसला पोलिंग एजंट म्हणून काम केलं. त्यावेळी जी आमच्या कापिल गावामध्ये जी लोक राहायला नव्हती ते मतदान करायला आल्यानंतर मला शंका आल्यानंतर मी बूथ अधिकाऱ्यांना त्याबाबत तक्रार दिली की बाबा ही आमची लोक गावची नाहीत आणि यांना मतदान करून देऊ नका. त्यावेळी मी निवडणूक निर्णय अधिकारी यांना मेसेज केलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट ड्राफ्टिंग केलेलं आहे की अशी बोगस लोक आलेले आहेत आणि हे मतदान करीत आहेत. तरी त्यांनी सांगितलं की तुमचं जी काही ऑब्जेक्शन असेल ते तुम्ही आम्हाला लेखी द्या. मी पोलिंग एजंट असल्यामुळे मला त्या वीस तारखेला ऑब्जेक्ट त्यांना माझी तक्रार देता आली नाही, म्हणून मी एकवीस तारखेला एकवीस तारखेला मी त्यांना ही तक्रार दिलेली आहे की ही लोक आमच्या गावची रहिवासी नाहीत आणि यांचं बोगस मतदान आमच्या गावामध्ये वाढलेलं आहे. एकवीस तारखेला मी माहिती अधिकार दिले होते निवडणूक शाखेमध्ये. त्या माहिती अधिकारामध्ये मी त्यांना मागणी केली होती की या नऊ लोकांनी, म्हणजे दहा लोक होते, त्यात दोन दहा लोकांची माहिती घेतल्या. या लोकांनी आमच्या कापिल गावामध्ये मतदान नोंदणी करताना जोडलेल्या सर्व कागदपत्राच्या नकला पाहिजे होत्या मला. मी सगळी मागणी केली. त्यांनी माहिती अधिकारामध्ये फक्त मला प्रत्येक व्यक्तीचं आधार कार्ड दिलेलं आहे, प्रत्येक व्यक्तीचं आधार कार्ड दिलेले आहेत मला फक्त. आणि आधार कार्डवरती यांनी फक्त मतनोंदणी केल्या. जर यांच्याकडे दुसरी कागद होती तर यांनी माहिती अधिकारामध्ये मला का दिली नाही, फक्त आधार कार्डच का दिली? याचा अर्थ त्यांच्याकडे दुसरी कागदपत्र कोणती कोणतीही नव्हती आणि नाहीत. या लोकांचं कापिल गावामध्ये कोणत्याही प्रकारची मालकी नाही, घर नाही, त्यांचं शेत जमीन नाही, याबाबत मी पत्र घेतलेत. त्यांचं कुठल्याही प्रकारचं रेशन कार्ड नाही. मी कापिल गावातल्या कुठल्याही व्यक्तीबरोबर ॲग्रीमेंट केलेलं, रजिस्टर भाडेकरार ॲग्रीमेंट केलेलं नाही. या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची जी नावं होते ती त्यांनी कमी केलेली नाहीत, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. ज्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये त्यांना मी स्वतः प्रश्न विचारला होता की तुम्ही कापिल गावामध्ये या लोकांची सुरुवातीला नावे लावताना पूर्वीची नावे कमी केली नाहीत, तर त्यांनी त्यांचं म्हणणं आलं की आम्ही तो फॉर्म भरला असेल असेल हा शब्द वापरला. परंतु त्या सर्व लोकांची माझ्याकडे आत्ता दुसऱ्या गावातील नावे जी काही यादी आहे ती माझ्याकडे आत्ता आहे. त्या लोकांची त्या गावातील रेशन कार्ड सुद्धा आहेत, म्हणजे त्या गावातली त्यांनी नावं आजपर्यंत कमी केलेली नाहीत. मग जर त्यांनी नावं कमी केलेली नाहीत तर त्यांनी कापिल गावामध्ये नावं वाढवली कशी? हा माझा प्रांत अधिकाऱ्यांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना थेट सवाल आहे. ज्यावेळी मला कागद मिळाली त्यानंतर मी तहसीलदारांनी निवडणूक प्रांतांना अर्ज केला होता की यांची चौकशी करा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करा. त्यावेळी तहसीलदारांनी पत्र काढलं, या पत्रावरती पंचनामाही झालेला आहे, शासकीय पंचनामा झालाय. त्याच्यामध्ये ही लोक इथं नाहीत, इथं आढळून आली नाहीत आणि यांचं पूर्वीच्या कुठल्याही मतदार यादीमध्ये नाव नाही. चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी आमच्या ग्रामपंचायतीची यादी प्रसिद्ध झाली होती. या यादीमध्ये या लोकांची नावं कुणाची नाहीत. लोकसभेची यादी प्रसिद्ध झाली होती, त्या लोकसभेच्या चोवीसच्या यादीमध्ये ही लोकांची नावं नाहीत. फक्त विधानसभेच्या यादीमध्ये ज्या लोकांची नावे आलेली आहेत.
माझा प्रांत अधिकारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना थेट सवाल आहे, जर या लोकांनी बोगस आधार कार्ड तयार केले नसतील तर त्यांनी ते पुरावे द्यावे मला की ह्यांनी जे आमच्या कार्यालयात दाखल केले आधार कार्ड आहेत ते योग्य आणि बरोबर आहेत. तसेच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला हे पण पुरावे द्यावे की पूर्वीच्या ठिकाणची नावं कमी करूनच आम्ही वाढवलेत, मग त्यांची पूर्वीच्या ठिकाणची नावं असताना इकडे का वाढवली? हा भ्रष्टाचार दोन नंबर भानगड त्यांनी केली नाही का? त्यांनी ह्याचे मला उत्तर द्यावं. दुसरी गोष्ट, ते जे म्हणतात ना की आमची निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित आणि पूर्ण शंभर टक्के खात्रीशीर चांगली झालेली आहे आणि योग्य झालेली आहे. मी परवा एक तुम्हाला सांगितलं होतं, व विनोद कदम, विनोद मोहन विनोद मोहन कदम आणि तिसऱ्या नावात एक पुढे आलंय ज्योती विनोद कदम, ही तीन नावं आहेत. त्या तीन लोकांची कापिलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये कापिलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये नावे आहेत. ही कापिलची यादी आहे, ही गोळेश्वरची यादी आहे. आणि महत्वाचं, त्या तीन लोकांचं गोळेश्वरच्या लोकांनी आमच्या गावची रहिवासी नाहीत म्हणून प्रांताधिकारी यांच्याकडे हरकत दाखल केली होती. हरकत ते म्हणले हरकती घ्यायला संधी होत्या, हरकती घातलेत, तरी त्यांनी सांगितलं, तरी त्यांनी निकाल दिलाय की तुम्ही सबळ पुरावे सादर केले नसल्यामुळे तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. मग जर यांनी गोळेश्वरवाल्यांनी हरकती घेतल्या होत्या तर यांनी त्यावेळी नावं का कमी केली नाही? मग तुम्ही ती कापिल गोळेश्वरमध्ये नावं असताना का कमी केली नाही? मग ह्याच्यावरून मला सांगा की निवडणूक प्रक्रिया किती चांगली आणि योग्य राबवल्या? कुठल्या कुठल्या गोष्टीला सांगतात की निवडणूक प्रक्रिया योग्य आणि व्यवस्थित राबवल्या? त्याच्यामध्ये नावे आहेत त्यांची पूर्ण सगळ्या लोकांची. ती लोक कापिल आणि गोळेश्वर मध्ये राहणारी नाही का तरी दोन्ही लोकांची ऑब्जेक्शन आहेत. दुसरी गोष्ट, जसं कापिल गावामध्ये तुम्हाला एक दिलं होतं, फक्त आधार कार्ड दिलंय, कोल्हापूरच्या व्यक्तीचं आधार कार्ड वरती फक्त आमच्या कापिलमध्ये नाव लागलंय. याच पद्धतीनं गोळेश्वरची माहिती दिली होती, त्याच्यामध्ये रामचंद्र जालिंदर पाटील आधार कार्ड सोलापूरचं आहे, गोळेश्वरमध्ये आधार कार्ड सोलापूरचं आहे, त्याला लाईट बिल फक्त गोळेश्वरच्या व्यक्तीचं जोडलंय, आधार कार्ड सोलापूरचं आहे आणि मत नोंदणी केलेली आहे. या दोन कागदपत्रावरती मतदान नोंदणी केल्या. सगळ्या लोकांच्यावर सगळ्या लोकांचं ऑब्जेक्शन घेतलं होतं, तरीही त्यांची नावं कमी केलेली नाहीत. आणि जर तुम्ही सगळं बघितलं, गोळेश्वरची पंच पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर नावं, आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डवरती कुठलाही पत्ता नाही आणि फक्त ते माझं लाईट बिल दुसऱ्याचं आहे. आधार कार्ड एकाचं, लाईट बिल एकाचं, त्याचा ह्याला ताळमेळ पण नाही. मग प्रांत अधिकाऱ्यांनी हे नाव नोंदणी कसं केलं, काय म्हणून नोंदणी केली? आणि मी मागणी केलेली सर्व कागदपत्र मिळावी, मला ही दोनच कागद का दिली? मग त्यांचे भाडे करार का दिले नाहीत? त्यांच्या पूर्वीच्या ठिकाणचं नाव कमी करून इकडे वाढवलेलं नाव का दिलं नाही? अशी पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर बोगस नाव आहेत.
आधार कार्ड पाटील, लाईट बिल जाधव.
त्यामध्ये आधार कार्ड पाटील नावाच्या व्यक्तीचं आहे, बघू शकता, आणि लाईट बिल जाधव नावाच्या व्यक्तीचं आहे. मग ह्यांना काय साक्षात्कार झाला का ह्या दोघा अधिकाऱ्यांना की एकाच घरातली आहे ती म्हणून, किंवा ही जवळची आहे ती भाड्यानं आली ती म्हणून? काय बघितलं आणि यांनी मतनोंदणी केली? आणि ह्या ज्या आधार कार्डवरला पत्ता का बदलला नाही? माझा आणखी तो एक सवाल आहे. आणि हे जे कागदपत्र तुम्ही बघितलं तर कश कुठल्याही कुठल्याही कागदपत्रावर ऍड्रेस पुरावा नाही, फक्त पुढलं पण जोडले, ऍड्रेसचा पुरावा कुठला जोडलं नाही आणि लाईट बिल जोडले. आणि मला जी मागणी केली आहे रितसर पैसे भरून पावती घेऊन कागद घेतले, मग मला ही दोनच कागद का दिली? मी त्यांना लिस्ट देऊन ह्यांनी जोडले, निवडणूक मतदान नोंदणीसाठी जोडलेले सर्व कागदपत्र नकला मागितल्या होत्या, त्याच्यामध्ये फक्त ह्यांनी दोनच कागद प्रत्येकाची दिलेत मला. तरी माझा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यावर आरोप आहे की त्यांनी कुठल्याही कुठल्याही गोष्टीला बळी पडून त्यांनी बोगस मतदान नोंदणी केलेली आहे कापिलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये. जर आमच्या कापिलमधील ह्या नऊ लोकांची त्यांनी जर प्रामाणिक आणि पुरावे बघून जर नोंदणी केली असेल तर त्यांनी मला त्या नऊ लोकांची नावे कमी केलेले पुरावे आणून द्यावे. तसेच त्यांनी जे आधार कार्डचा पत्ता बदललेला आहे बोगस करून, तर ते आधार कार्डचा पत्ता कसा बदलला त्याचे पुरावे त्यांनी मला आणून द्यावे. जर घर नाही, जमीन नाही, रेशन कार्ड नाही, कुणावर अग्रीमेंट केलं नाही, तर त्यांनी तो पत्ता बदलला कसा, त्याचे पुरावे मला प्रांत अधिकाऱ्यांनी द्यावे. कारण ते कागदपत्र निवडणूक शाखेमध्ये जमा केलेत, निवडणूक शाखेतनं त्यांचं मतदान नोंदणी झालं आणि मग मतदार यादीला नाव आलं आणि मग त्यांनी मत केलं. ही या कागदपत्राचा जी काय बोगस आधार कार्ड तयार केलेले आहेत ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ह्यांनी दिलेले आहेत.
त्यामुळं त्यांची त्यांनी शासनाची फसवणूक केल्या, त्यामुळं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हात झटकाची गरज नाही. जशी त्यांच्याकडे कागदपत्र आले त्याच्या अनुषंगाने त्यांनी चौकशी करून त्यांच्या फौजदारी गुन्हा दाखल त्यांनीच करावा, कारण फसवणूक त्यांची केल्या, त्यांच्याकडे फ्रॉड डॉक्युमेंट जमा केलेत, आम माझ्याकडे जमा दिलेले नाही त्यांनी. जर ती फ्रॉड डॉक्युमेंट माझ्याकडे दिले असते तर मी जाऊन गुन्हा दाखल केला असता. त्यांच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाची त्यांनी फसवणूक केल्या, फ्रॉड डॉक्युमेंट तिथं जमा केलेत, त्यामुळे त्यांच्या त्यांनी त्याची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा. आणि या पाच दिवसामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माझ्या उपोषणाच्या अनुषंगानं या बोगस आधार कार्डचा काय अभ्यास केला, काय चौकशी केली, कुणाकडे मागणी केली याची माहिती पण त्यांनी द्यावी. पाच दिवसामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एकदाही माझ्याकडे इथे फिरकलेले नाहीत. एवढा मगरूरपणा कशासाठी? एक आंदोलन करता जर इथं बसला असेल तर तुम्ही भेट सुद्धा देऊ शकत नाही त्या व्यक्तीला, तुम्ही कार्यालयामध्ये बोलवता कशासाठी? म्हणजे तुम्हाला हे आंदोलन मोडीत काढायचं आहे का, किंवा हे आंदोलन करतेचा तुम्हाला जीव इथं घालवायचा आहे का? माझा जीव जरी इथे गेला तरी माझी तयारी आहे, पण मी हे आंदोलन इथनं सोडणार नाही जोपर्यंत या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल होत नाही आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्यावरती आता कारवाई होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन मागं घेणार नाही, अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि माझं जर हे हे जे मी पुरावे सादर केलेत आणि ह्याच्याबद्दल जर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे काही माझ्या विरोधात पुरावे असतील तर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स डबल घ्यावी आणि हे पुरावे सादर करावे की आम्ही त्या लोकांची नावे कमी करूनच नावं कापील गावामध्ये वाढवले आणि पूर्वीही या लोकांची नावे तिथं होती. नमस्ते.